नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शर्वरी मात्र जानकीची माफी मागते आणि शर्वरी मात्र झालं गेलं विसरून जा असं म्हणत तिला माफ करते. इतक्यात सौमित्र म्हणतो, बघ नाही तर आता तुझी कंप्लेंट तुझ्या नवऱ्यालाच करतो. आणि तेवढ्यात मात्र आता विक्रांत तिथे आलेला असतो आणि विक्रांतला बघून घरातले सगळेजण खुश होतात. त्यानंतर घरातले सगळेजण जमा झाल्यावर आता नाना सांगू लागतात की मी कोर्टामध्ये जे काही सांगितलं ते सगळं खरं होतं, पण एक वाक्य मी खोटं बोललो आणि ते मी आता इथे खरं सांगणार आहे. त्यानंतर मात्र नाना सांगू लागतात की ज्यांनी मला जिन्यावरनं ढकललं त्यांना मी एक चान्स देणार आहे आणि त्यांनी स्वतःहून गुन्हा कबूल करावा, नाहीतर काय होईल त्याचे परिणाम मी सांगू शकत नाही. इकडे मात्र नाना 1 ते 3 पर्यंत मोजतात, परंतु ऐश्वर्या काही कबूल करत नाही. तर सारंग समोर जाऊन विचारतो, नाना सांगा की तुम्हाला कोणी मारलं, कोणी ढकललं? तर तेवढ्यात मात्र आता नाना ऐश्वर्याच्या समोर जाऊन उभे राहतात आणि जोरातच ओरडतात, काय गं निर्लज्ज, तुझ्याशी बोलतो आहे मी, अजून सुद्धा तुला लाज वाटत नाही का? असं म्हणून जोरातच ऐश्वर्यावर ओरडतात आणि तिच्याकडे बोट करून सांगतात की या ऐश्वर्याने ढकललं आहे मला जिन्यावरनं. हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र घडलेले सगळा प्रकार नाना सांगू लागतात की त्या दिवशी मी जानकीशी बोलायला तिच्या रूममध्ये गेलो होतो आणि ही तिथे पडद्यामागे लपून आमचं बोलणं ऐकत होती. त्यानंतर मात्र बाहेर आल्यावर सुद्धा आमचा वाद सुरू झाला आणि ही सगळी गोष्ट मी सुमित्राला जाऊन सांगणार यामुळे ती कावरी बावरी झाली आणि तिने मला जिन्यावरनं ढकलून दिलं. त्यानंतर मी जानकीला वाचवासाठी यासाठी मी जानकीचं नाव घेतलं, पण तिने त्या गोष्टीचा फायदा घेऊन जानकीवर आरोप केला आणि जानकीने मला ढकललं असं सगळ्यांना सांगितलं. दुसरीकडे मात्र आता पुन्हा नाना म्हणतात की मी पुन्हा एकदा अगदी खणखणीत आवाजात सांगतो की मला ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नसून ही ऐश्वर्याच आहे. इकडे मात्र ऐश्वर्या घाबरते आणि ती म्हणते, आता सगळं संपलं, आता मात्र हे लोक सगळे तुझ्यावर तुटून पडणार, ऐश्वर्या तुला काहीतरी करायला हवं. म्हणून पुन्हा नाटक करू लागते, नाना तुम्ही असं का करता आहे, सगळ्यांनी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आणि पुन्हा एकदा नानांना खोटं पाडण्याचा आता ती विचार करते. तर तेवढ्यात मात्र सुमित्राजवळ आल्यावर सुमित्रा मात्र आता तिला खूप मारते आणि ती सांगते की विश्वास हा शब्द बोललीस ना म्हणून, त्यानंतर माझ्या कुटुंबाला त्रास दिला म्हणून, जानकीवर आरोप केले म्हणून असं म्हणत ती आता ऐश्वर्याला खूप मारते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र तिला सांगत असते की तू माझ्या कुटुंबाला खूप त्रास दिला, पण आता तुला या घरामध्ये थारा नाही. आणि आता ऐश्वर्या सारंगाला सांगत असते थांबवा नाही हिला, परंतु सारंगही आता मध्ये पडत नाही. आणि आता जानकी मात्र तिला घराबाहेर काढते आणि तेवढ्यात तिथे सयाजी आलेला असतो. तेव्हा तिच्या हातामध्ये साडी चोळी देते आणि सांगते, तुमच्या मुलीला आता कायमची पाठवणी करत आहे साडी चोळी देऊन, या वेळेला तिला पाठवणी अशी करते आहे, पुढच्या वेळेला जर माझ्या कुटुंबावर वाईट नजर ठेवली ना तर तिची पाठवणी ती डायरेक्ट तुरुंगात करेल, घरात नाही असं म्हणून मात्र आता घेऊन जा तुमच्या लेकीला असं सांगून ते तिथून निघून जातात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.